हॅलो, नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता इथं उठल्या उठल्या मी गुरुवार आहे आणि आता लगेच पसारा आवरून घेते. तर डबा वगैरे झाला माझा करून सकाळचा आणि आता झाडू वगैरे मारून घ्यायचे. तर त्यामुळे आधी सगळी जी खेळणी वगैरे पसरली होती तर ती सगळी आधी गोळा करून ठेवली आणि आता लगेच झाडू मारून घेतला. तर आज थोडीशी व्हिडिओला उशिरा सुरुवात केली, म्हणजे आज स्वयंपाक वगैरे सकाळचं काही नाही घेतला व्हिडिओमध्ये, कारण सकाळी गडबड होते, विहीला पण स्कूलला वगैरे सोडायचं असतं, त्यामुळं कधी कधी गडबड होते. तर त्यामुळं हल्ली मी 2 दिवसाचा व्लॉग एक दिवशी बनवते. होप सो तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल. तर आता इथं झाडू वगैरे मारून घेतला आणि लगेच फरशी पुसून घ्यायची होती, कारण आज गुरुवार आहे तर व्रत पण चालू आहे आणि जर काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर स्किप करते मी तो गुरुवार. आणि आता फायनली आजचा माझा चौथा गुरुवार आहे, 5 गुरुवारचं हे व्रत आहे, आज चौथा गुरुवार आहे, एकच गुरुवार आता राहिला आहे माझा. तर त्यासाठी मी आत्ताच फरशी पुसून घेते, कारण नंतर होईल नाही होईल, we school नाही येईल, नंतर परी आणि दोघींना सांभाळणं थोडंसं अवघड जाते त्यामुळं. आणि परीला पण थोडासा ताप आल्यासारखं वाटतो, तर तीही जास्तच त्रास देते, त्यामुळं मग आत्ताच मी फरशी पुसून घेते आणि लगेच आता कपडे धुवून घेते.
तर आज काल एकादशीचा उपवास होता आणि आज लगेच गुरुवार. तर रात्री उपवास सोडला नव्हता मी आणि गुरुवारी जास्त काही खायचं नसतं, जरी खाल्लं तर मीठ न घालताच काही खायचं असतं. तर संध्याकाळी थोडंसं खूप वीकनेस जाणवत होता मला आणि पूजेची वगैरे तयारी करून इथं पूजा वगैरे वाचून घेतली मी लगेच आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मंदिरात. तर खूप दिवसांनी म्हणजे खूप प्रत्येक गुरुवारी ट्राय करते मी, पण पहिल्या गुरुवारी गेलो तर आम्ही मंदिर बंद होतं, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊन आलो. आणि आज चौथ्या गुरुवारी जाते, त्याच्यानंतर 2 गुरुवारी तर काही जायला झालंच नाही. तर आज आता फायनली आजच्या दिवशी गेलो आहे आम्ही. तर काल एकादशी होती त्यामुळे मंदिरात खूप छान सजावट केलेली. तर तुम्हालाही पहा, नक्की आवडलं तर मला कमेंट करून सांगा. दुपारी थोडं हे मी मॅक्रमचं जे आहे ते डिझाईन करते. तर वॉल हँगिंगसाठी मला इथं म्हणजे ट्री वगैरे ठेवायचं आहे किंवा काही त्याच्यामध्ये शोपीस वगैरे ठेवू शकतो. तर त्यासाठीच मी हे धागे नव्हते माझ्याकडे संपलेले, तर थोडं सामान आधीचंच होतं, तर त्याच्या आधीचं होतं आणि मग काही नवीन आणलं. तर मी याची डिझाईन कंप्लीट झाली की तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर आज बनवायला घेतलं आहे, तर आता खूप दिवस लागतील कारण ह्याला बनवायला पण टाईम द्यावा लागतो तसा. आणि आता प्रॅक्टिस वगैरे पण नाही आहे, तर मुलांच्यातनं कधी होईल माहीत नाही, पण आज तर सुरुवात केली मी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आता मी सगळा टिफिन वगैरे दिला ह्यांना आणि आता उठून लगेच बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार आणि खूप दिवस झालं मी क्लिनिंग वगैरे म्हणजे पूर्ण नाही करत आहे, तर त्यामुळे आज ठरवलं सगळी क्लिनिंग करू. तर त्यामुळे डोअर वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, टीव्हीच्या इथून पण व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं, थोडे बोर्ड वगैरे पण क्लीन केले.
आणि मग सगळं क्लिनिंग झाल्यानंतर लगेच फरशी पुसायला घेतली. तर मी पाण्यामध्ये नेहमी हळद, मीठ आणि गोमूत्र टाकायचे. तर मध्ये बघा 1-2 महिने जवळजवळ हे पूर्ण कंटिन्यू असं शेड्यूल नाही राहिलं माझं. आणि हळद लेपन वगैरे पण तर थोडंसं याचा मला प्रभाव जो आहे तर तो दिसला आहे, थोडासा असं निगेटिव्हली जाणवते. आणि जेव्हा मी हे सगळं करते ना तर तेव्हा पॉझिटिव्हिटी पण असते, म्हणजे हेल्थमध्ये म्हणा किंवा बाकीच्याही इतर गोष्टी, तर मला हा नक्की फरक जाणवतो आहे. तर तुम्ही करत नसाल ना तर एक वेळ करायला सुरुवात करा आणि त्याचा जो इफेक्ट आहे तर तो नक्की तुम्हाला दिसेल. कारण मीही म्हणजे 1-1.5 वर्ष मी नेहमी सांगते 1-1.5 वर्ष झालं कंटिन्यू करते आता. पूजा वगैरे छान करून घेतली आणि ह्याच्यात खूप वेळ झाला मला, सकाळपासून हेच चालू होतं. पूजा मी नंतर 12-12:30 नंतर केली. आज मस्त उंबरठा लेपन वगैरे पण झालं, तर छान पूजा वगैरे झाली आणि रांगोळी पण काढली आज, कारण बेंदूर होता तर मोठी रांगोळी तर काढायची इच्छा खूप असते पण एवढा वेळ नसतो. आणि मग हे जे होते गहू तर ते खपली गहू मी रात्री भिजत घातलेले आणि काहीतरी काम करताना कधी कधी असे कुटाणे पण होतात माझ्याकडून, सांडले गहू मग नंतर भरून घेतले आणि धुवून घेतले. तरी मी त्यासाठी ओटा जो आहे तर तो क्लीन करून घेते, कारण सांडलं वगैरे तर भरून घेता येतं. त्यामुळं जेव्हा मी लहान होते ना तेव्हा पण माझ्याकडून असं व्हायचं, सारखं सांडायचं काहीतरी, काही काम करत असेल तर. तर इथं मी गहू भिजत घातलेले होते तर ते आता बारीक छान वाटण करून घेतले. तर थोडेसे असे मोठे मोठेच ठेवायचे, ह्याच्यापेक्षा पण मोठे जर आवडत असतील तर ठेवू शकतो आपण. तर ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून मी इथं थोडं शिजायला ठेवलं लगेच, पाणी आधीच गरम करून घेतलं होतं. आणि आता गूळ एकदम मोठाच टाकते, कारण पूर्ण शिजेपर्यंत बरोबर मेल्ट होऊन जातो आहे तो, नाहीतर खिसून पाहिजे तर खिसूनही घेऊ शकते. तर आमच्या गावी अशी पद्धत आहे ह्या म्हणजे बेंद्राच्या सणाला, नागपंचमीच्या सणाला ही गव्हाची खीर बनवली जाते आणि पुरणपोळ्या पण बनवल्या जातात. आणि ज्यांच्या घरी जनावरं वगैरे आहेत, बैल वगैरे आहेत, तर त्यांना ते की म्हणजे अशी ह्याच्यामध्ये गूळ वगैरे घालून, गूळ नाही घालत जनावरांना घालते ना, तर असं बहुतेक ज्वारीची की गव्हाची भरड असते, आठवत नाही आहे मला, पण ती भरड अशी शिजवून जनावरांना आज घातली जाते, त्यांची पूजा वगैरे केली जाते, त्यांना गुलाल वगैरे लावून आंब्याची पानं वगैरे असा हार घातला जातो त्यांच्या गळ्यात.
तर ही तर फायनली खीर तयार आहे. त्याच्यामध्ये दुधातच शिजवली मी आणि पूर्ण शिजत आल्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकले तर छान अशी गव्हाची खीर जी आहे गव्हाची तर ती झाली. ह्याच्यामध्ये नंतर मग मी पूर्ण शिजल्यानंतर वेलची घातली आणि खूप राडा पडलेला पसारा वगैरे, भांडी सकाळपासून घासायची होती. मग नंतर आधी कपडे धुवून घेतली, तोपर्यंत परी वगैरे झोपलेली होती, त्यामुळं मग कपडे धुवून लगेच सुकत वगैरे टाकले. तर इथे थोडे कपडे चेंज केलेले कारण पाणी वगैरे पडलेलं होतं, ओले झालते कपडे म्हणून. आणि यांना दिवसभर घेऊन कामं करायचं थोडंसं हेक्टिकच होतं. लहान मुलं असतील तर त्याच्यात दोन दोन असतील तर मग ज्या ज्या लेडीज किंवा ज्यांची आई आहे तर त्यांना माहीतच असेल कसे त्रास देतात, आणि जर सांभाळायला कोण नसेल तर खूपच त्रास होतो. त्याच्यानंतर सगळे कपडे वपडे मी टाकले आणि मग नंतर भांडी होती ती सगळी क्लीन वगैरे केली आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. तर मग नंतर कंटिन्यू व्हिडिओ नाही बनवला कारण मग खूपच वेळ झाला असता त्यामुळं. तर इकडे मी बटाटा शिजून घेतला आहे बटाट्याच्या भाजीसाठी आणि थोडंसं एक्स्ट्रा पण शिजून घेतला आहे कारण ब्रेड होता तर त्याचं सँडविच वगैरे बनवायचं म्हणून. आणि इकडे डाळ पण शिजली, तर आता तिचं फक्त पुरण बनवायचं राहिलं आणि थोडीशी डाळ जी आहे तर ती कमीच वाटते. आणि काय केलं इकडच्या पाण्यानं डाळ जी आहे तर ती पूर्ण शिजतच नाही आहे. थोडेसे तांदूळ पण टाकले डाळ शिजण्यासाठी, तरीही थोडीशी कच्चीच वाटते. तर मग त्याच्यानंतर मग थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घेतली मी. आधी आमटीसाठी जी आळणी आमटी बनवणार आहे आज किंवा कटाची आमटी बनवतात तर ते फक्त त्याच्याऐवजी हळद टाकून आमटी बनवणार आहे. त्याच्यासाठी इथं लसूण सोलून घेतला आहे, लसूण खोबरं आणि तीळ आणि कोथिंबीर ह्याचं सगळं बारीक वाटण करून मसाला करून घेतला आणि लगेच आमटीला फोडणी देऊन घेतली. आमटीला फोडणी दिली. तर हे चाइल्ड सेफ्टी लॉक हे फ्रीजच्यासाठी आणलं आहेत, कारण फ्रीज जी आहे तर ती दुपारी मी जर झोपलं किंवा माझं लक्ष नसलं लगेच फ्रीज ओपन करून पूर्ण काही ना काही तर त्याच्यातलं काढते, त्यासाठी ते लॉक आणलं आहे. तर ते रात्री इन्स्टॉल करायचं होतं तर मग मध्येच राहून गेलं कारण ते खेळायला वगैरे घेतलं त्यांनी.
पण उद्या मी जेव्हा इन्स्टॉल करेन तर तेव्हा तुम्हाला नक्की दाखवते कसं आहे ते काय. तर त्याच्यानंतर मग पुरण जे होतं तर ते वाटून घेतलं मी. यावेळी जे होतं ते पुरणच मला नीट जमलंच नाही, थोडंसं पातळ झालं. मग पातळ झालं म्हणून थोडंसं परत एक वेळ गॅसवरती घट्ट होते का पाहिलं आणि थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून दिलं, पण ते पातळच होतं आणि खूप कमी झालेली क्वांटिटी आणि असं पण वाटत पण होतं. त्यामुळे आधी मिक्सरला लावून घेतलं, मग नंतर गॅसवरती गरम वगैरे केलं ते तर सांगितलंच मी. त्यामुळे यावेळीच्या पुरणपोळ्या ज्या आहेत तर त्या थोड्याशा एवढ्या काही चांगल्या नाही जमल्या, तरी 5 ते 6 तर छान आल्या. मग त्याच तेवढ्या नैवेद्य वगैरे दाखवून त्याचं जेवण करून घेतलं मग. आणि आज भजी वगैरे पण बनवायची होती, पण खूप जास्त तेलकट तेलकट जेवण होते म्हणून मग आज भजी किंवा पापड वगैरे काही फ्राय नाही केले. फक्त बटाट्याची भाजी बनवली, आमटी होती आणि पुरणपोळी भात तर, आणि सकाळची पण थोडीशी भाजी होती तर तीही गरम केलेली मी. मग ते जेवताना ते घेतलं, पण नैवेद्य दाखवताना नॉर्मल देवाला पोळी भाजीचा नैवेद्य दाखवून घेतला सगळा. आणि यावेळी बैल जे होते तर हे यायला पण हे उशीर करतात, 8-9 वाजता येतात, त्यामुळं म्हणजे बैलांची वगैरे काही पूजा नाही जमली, पण नैवेद्य करून तर आपला मी नैवेद्य दाखवला. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.